हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी आज खूप रडले, म्हणजे खूप रडले. बघा, एवढी रडले तर ते एवढं खडूस आहे ना, तो एवढं रडवतो मला. तर बघा, गोले डोळे जळजळ होत आहेत. बघा ना, एवढं रडवलं मला उगीचच आहे ना. तर बघा कोण रडवलं, मी चला तुम्हाला दाखवते. खूप रडवलं, खूप डोळे जळजळ होत आहेत. खडूस कुठला की. तर चला बघूया आपण. आणि हा, काल पण आपला ब्लॉग नाही आला, तर थोडंसं मूड सॅड असलं की आपले ब्लॉग नाही ते. तर मग म्हटलं चला आज बनवूया बाबा. तर हे त्यांनी रडवले, त्यांचं पण तुमच्याशी कंप्लीट करावं. तर चला असं तुम्हाला मी दाखवते. ते मिस्टरांचा फोन आलाय, जाऊन द्या. तर काय म्हणत होते मी, तर हां, आता मी मिस्टरांना नाही का मार्केटला पाठवलं होतं, काय काय आणलं ते पण बघूया आणि मला कोण रडवलं ते पण दाखवूया. चला. देखो, यही है जिसने मुझे रुलाया है बहुत. <laughs> तर बघा, मी कांदे कापत होते, तर मला ह्यांनी एवढं रडवलं, एवढं रडवलं, काय सांगू तुम्हाला. तर हे कांदे कापलेत आणि इकडे बघा, मी आहे ना अद्रक लसूणची पेस्ट बघा होममेडच बनवते, बाहेरून नाही आणत. कधी तर आणते, म्हणजे अद्रक वगैरे नसलं ना घरी तेव्हाच. तर बघा, इकडे मी अद्रक लसूणची पेस्ट बनवते, कारण की मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी. तर चला बघूया मिस्टरांनी काय काय सामान आणले ते. बघा, सामान आणलेत आणि इथं पिशवी ठेवली आहे. तर चला बघूया काय काय आणलेत मार्केटवरून. बरोबर आणतात, मी काय नाही सांगत, आम्हाला एवढं नॉलेज नाही आहे बरं का. हे बघा, फोन ह्याच्यामध्येच ठेवला आहे आणि मुलीला क्लासचा टाईम झाला ना सुटायचा, तर आणायला गेलेले आहेत. तर चलो देखते हैं क्या क्या लाए है. तो देखो, इधर फोन रखा है. तर बघूया चला काय काय आणले. तर व्हेज बिर्याणी खाते बरं का, आम्ही नॉनव्हेज सोडलेलं आहे सध्या तरी. मिस्टरांचं काही भरोसा नाही बाबा, आजच म्हणत होते खाऊशी वाटते, तर त्यांना खायची सवय आहे त्यांची, नाही सुटू शकत आहे ना. तर हे बघा, इकडे आणलेली आहे उद्या टिफिनला भेंडी. इकडे आणलेली आहे भेंडी. आणि टकलू कुठे? इकडे आणली दही. आणि इकडे बघा काय ह्याच्यामध्ये काय आहे काय माहीत, काय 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 आणलंय. तर बघा, इकडे तेल कालच आणलं होतं अहो मी. इकडे आणलं <laughs> असून द्या, आता आणलंय तर. आलं बघा क्लासवरून. तर इकडे आहे खडा मसाला. बघा, बरोबर सामान आणतात हा. हे बघा, इकडे गरम मसाला आणि हा आहे बिर्याणी. आणि सोयाबीन कुठे आहे बिर्याणी बनवायला? कशाची बनवू मग?
खिचडी.
<laughs> तर इकडे आहे बघा बिर्याणीचा चावल, इकडे आहे कोशिंबीरला. टमाटे स्वस्त झालेत का महागच आहेत? स्वस्त झालेत. तर बघा टमाटे स्वस्त झालेत. इकडे आहे काकडी आणि इकडे आहे टोमॅटो. तर माझ्याकडे आहे बाकी सगळं उद्यासाठी टिफिनला.
काय लक्षात ठेव.
आणि चला आजच्यासाठी
लय त्रास होतो.
हे बघा, चला बनवूया आपण. इकडे आता बिर्याणी बनवणार आहे मी. तर काय बिर्याणीच्या तर तुम्हाला ब्लॉगमध्ये टाकवले आहे. चला तर मी आजचा असा छोटासा मिनी ब्लॉग बनवला आहे. तर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्या, मोठा ब्लॉग येईल. तर चलो मिलते हैं कल के ब्लॉग में. आज के लिए इतना ही, तो बाय.